नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. लवकरच येतं आहे लक्ष्मीपूजन, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं सर्वात मंगल आणि शुभ सणांपैकी एक. या दिवशी प्रत्येक स्त्री देवी लक्ष्मीप्रमाणे सुंदर, तेजस्वी आणि आकर्षक दिसण्याची इच्छा ठेवते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजनला कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात आणि त्या का शुभ मानल्या जातात, हे संपूर्ण फॅशन गाईड. लक्ष्मीपूजन हा केवळ पूजा करण्याचा दिवस नाही, तर हा आपल्या घरात सुख समृद्धीचं स्वागत करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी साडीचा रंगही अत्यंत महत्त्वाचा असतो. पारंपरिक दृष्टिकोनातून काही रंग हे शुभ, समृद्धीचे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे मानले गेले आहेत. लाल रंगाची साडी. लाल रंग हा देवी लक्ष्मीचा आवडता रंग मानला जातो. हा रंग प्रेम, शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर तुम्ही लाल रंगाची बनारसी, कांजीवरम किंवा सिल्क साडी नेसली तर तुमचं सौंदर्य अधिक खुलून येईल आणि वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. दुसरा रंग आहे सोनेरी किंवा पिवळा रंग. सोनेरी रंग हा संपत्तीचा आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. पिवळा रंग ज्ञान, ऊर्जा आणि शुभत्व दर्शवतो. या रंगातील जरी बॉर्डर असलेल्या साड्या किंवा गोल्ड झरी वर्क साड्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी अत्यंत आकर्षक दिसतात. शिवाय या रंगात फोटोसुद्धा खूप सुंदर येतात. तिसरा आहे गुलाबी रंग. गुलाबी म्हणजे प्रेम, सौंदर्य आणि सौम्यता. जर तुम्हाला पारंपरिक आणि मॉडर्न यांचा सुंदर कॉम्बिनेशन दाखवायचं असेल तर पिंक कलरची बांधणी, पैठणी किंवा लिनन सिल्क साडी निवडा. हलकं मेकअप आणि गोल्डन ज्वेलरी, बस देवीप्रमाणे तेजस्वी दिसाल. चौथा रंग आहे हिरवा रंग. हिरवा म्हणजे निसर्ग, शांतता आणि वाढ. लक्ष्मीपूजनच्या दिवशी हिरव्या रंगाची पैठणी किंवा कॉटन सिल्क साडी घातल्यास तुमचा लुक एकदम पारंपरिक आणि एलिगंट दिसतं. हा रंग सध्या ट्रेंडमध्येही खूप आहे, विशेषतः बॉटल ग्रीन आणि पॅरट ग्रीन शेड्समध्ये. पाचवा आहे जांभळा किंवा मरून रंग. हे रंग समृद्धी, वैभव आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहेत. जर तुम्हाला थोडं रॉयल लुक द्यायचा असेल तर जांभळ्या रंगाची सिल्क साडी आणि सोनेरी ज्वेलरी यांची जोडी अप्रतिम दिसते. या साऱ्या रंगांपैकी तुम्ही तुमच्या त्वचेच्या रंगानुसार आणि आवडीप्रमाणे रंग निवडू शकता. महत्त्वाचं म्हणजे साडीचं फॅब्रिक आणि काम हे तुमचं व्यक्तिमत्व अधोरेखित करणारं असावं. आजकाल Jimmy Choo, Banarasi silk, Paithani, georgette अशा अनेक पर्यायांमध्ये सुंदर साड्या उपलब्ध आहेत. आणि साडीबरोबर योग्य ज्वेलरी घालायला विसरू नका, जसे की टेम्पल ज्वेलरी, झुमके, बांगडी आणि नथ. या गोष्टी तुमचा लक्ष्मीपूजन लुक परिपूर्ण बनवतील. तर मंडळी, ही होती काही खास लक्ष्मीपूजनसाठी शुभ रंगाच्या साड्यांची माहिती. तुम्हाला कोणता रंग जास्त आवडतो, लाल, हिरवा की सोनेरी? कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमचं मत ऐकायला आवडेल. अशाच सुंदर फॅशन टिप्स आणि साडी ट्रेंडसाठी आमचं fashion and style channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओज तुम्ही चुकवणार नाही. लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सुंदर दिसा, आत्मविश्वासाने झळका आणि देवी लक्ष्मीचं स्वागत उत्साहाने करा.